यानंतर संदीप भाई असगर यांना विनंती करण्यात येते की आएकन, आपण या ठिकाणी मात्र ऐका ना ऐका ना आपल्याकडं आपल्याकडे वेळ फरत फार्मी आहे मी मी दोन मिनिटात माझे शब्द मांडणारे आपण सर्वजण एक आपण या एक एक मिनट एक मिनट एक मिनिट वेळ आपल्याला कमी स्टेज वरती इथं जमलेले सर्व आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय मनोज दादा आपल्या या व्यासपीठावर असलेल्या सर्वच पक्षातून आलेले आमदार सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी सर्व सदस्य सर्व जाती धर्मातून आलेले सर्व संतोष अण्णा देशमुख या न्याय आलेले आपण सर्वच मी या व्यासपीठावरती फक्त अण्णा दोन मिनिट बोलणार आहे मी पण घटनाक्रम कसा झाला हेच मी सांगणार त्या विंडमिलच्या प्रकारामध्ये बघा बरं का माणूस की कशी असती बघा तो जो वॉचमन होता तो बौद्ध समाजाचा होता संतोष अण्णा देशमुख हा मराठा समाजाचा होता जेव्हा त्या वॉचमनला तिथं मारहाण करण्यात आली तो खंडीचे हे जे वाल्मिक अण्णा हे जे गुंड लोक तिथे गेले होते ते वॉचमन जेव्हा तिथं अडवलं तेव्हा संतोष अण्णा देशमुखनी उघड भूमिका घेऊन तिथं त्या माणसाला अडवलं तिथं हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत बरोबर की नाही विषय जे जातीपातीच राजकारण अन्न आपल्या महाराज उगा जिल्हा आमचा म्हणतो आमचा जिल्हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि अधिवेशनामध्ये मी ओबीसी आहे आणि पहिला ओबीसी आहे की ठामपणे म्हणतो ह्या वाल्मिक करायला टाका म्हणून आवर्जून आपल्याला इथं सांगेल की या घटनेनंतर गावाच्या लोकांना सर्वच जिल्ह्यातले सर्व आमदार भेटले आणि भेटल्यानंतर त्यांना सांगितलं अधिवेशनामध्ये आपण तिथं आवाज उठू आपण सगळ्यांचे भाषण तिथं बघितले सगळ्यांनी कदकळून मी तर विरोधी पक्ष आहे पण धसांना अन्ना तर भाजपमध्ये येत ना आमचे प्रकाश दादा तर आमच्या आवड साहेब आमचे पण छाती ठोकून म्हणण्याला म्हणलेत ते आणि सगळ्यात महत्वाचं की सीएम साहेबाच्या जवळचे अभिमन्य त्यांनी आमची साथ दिलेली आहे त्या माणसासाठी एक टाळ्या सगळ्यांसाठी टाळ्या वाजव हा काही कोणत्या जातीचा पातीचा हा विषय नाही सरकारमध्ये आम्ही सर्वांनी मागणी केल्यानंतर त्या सभागृहामध्ये आम्ही सुरुवातीला म्हणलं होतं की राजकारण आणायचं नाही म्हणून या सर्व लोकांनी आपल्याला साथ दिलेली आहे तिथं आणि सर्वांनी बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी अजितदादांनी शिंदे साहेबांनी तिथं सभागृहासमोर सांगितलं की दोषी कुणी जरी असेल तर त्याला सोडणार नाहीत आमचं एक आमदार म्हणून लोकप्रतिनिधी बारीक लक्ष आण तुम्ही ज्या सभागृहामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही तिथं बोललात अजून पाच मिनिटं तर अण्णा जर तिथं बोलले असते तर सभागृह ढसर ढसर असतं तिथं हे सगळं महाराष्ट्राने बघितलंय त्याच्यामुळं काळजी करू नका ह्या ज्या माणसानी पवार साहेब अभिनंदी पवार साहेब तुम्हाला मी म्हणलो होत लोकांमध्ये रोष आहे लोकात शांतता आहे पण जेव्हा मोर्चा निघाल तुम्हाला दिसेल ह्या कोणता जाती पातीचा जा मोर्चा नाहीये ह्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम बौद्ध अठरा पकड जातीचे लोक सगळे या मोर्चामध्ये एक माणूस आपल्याला गेलेला आहे आपल्या घरचा माणूस गेलेला आहे तिला न्याय देण्यासाठी इथं जमलेले साहेब आणि ज्या पद्धतीने सभागृहामध्ये सरकारच्या माध्यमातून घोषणा झाली एस पी साहेब ची बदली झाली या दोन चार दिवसामध्ये कडक कारवाई होती हे पण प्रामाणिकपणे आम्ही सांगतो काही अटक झाले दोन नंबरचे धंदे बंद झाले पण सर्वात महत्वाचं साहेब की आमची घडीचा काटा एकाच ठिकाणी अडकतो कि या त्याला फक्त त्या खंडीच्या अजून अटक नाही आवडसाहेब दुसरी गोष्ट त्याचा कनेक्शन डायरेक्ट त्या खंडी मुळ तीनशे दोन मध्ये एकोणीस दिवस झाले अजून सुद्धा त्याला एका गुन्ह्यामध्ये अटक नाही आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला सांग तीनशे दोन मध्ये कट कारस्थान नेमलेलं आहे त्याचा तपास होत नाही बाकीच्या गोष्टी आहेत आणि मतदारसंघातला दौरा केला दस कुडून ही मागणी आली की ह्यांना ह्या वाल्मिक अण्णाला संरक्षण हे जे आहे धनंजय मुंडे साहेबांच आहे माझी प्रमुखपणे मागणी आहे एक मला बोलून द्या व्यवस्थित एक तर या केस मध्ये तीनशे दोन मध्ये खटकार असे त्याच नाव आलं पाहिजे वाल्मी अटक झाली पाहिजे ही केस अंडर ट्रायल चालली पाहिजे ही फास्ट ट्रॅक वर चलतात म्हणून सरकारने जाहीर केले तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांचा प्रयत्न मागितला पाहिजे ही आमची कळकळीची विनंती आहे साहेब आमच्या काही राजकारण नाही आज त्यांच्या कुटुंबाला भेटल्यानंतर खूप काही गोष्टी सांगितल्या की खंडीमुळे तिथे सरपंच गेला होता पण खरी परिस्थिती आज आमच्यावर सुद्धा आरोप होता ते की आम्ही राजकारण ह्याच्यामध्ये आणतोय पण आम्ही राजकारण त्यांच्या घरी जर गेलो साहेब अजून सुद्धा पत्रेच्या झाले आणि पावसाहेब अजून सुद्धा गळत येते म्हणून आमची प्रामाणिकपणे विनंती आहे आपल्याला मोर्चापर्यंत थांबायचं नाही जोपर्यंत ह्यांना न्याय यांच्या कुटुंबाला भेटत नाही कायम स्वरूपी प्रकाश दादा तुम्ही सत्तेमध्ये तुम्ही समाज हे वाढून देऊ नका हा प्रकार आमची कळकळीची विनंती आहे आणि आळवा सांगेल की गुन्हा ज्या दिवशी एखादा खोटे गुन्ह्या चौरती लोक दाखल होते ती म्हणजे चॉकलेट चार दाखल ते बा अंगार कुटुंबीवरती एका महिन्यात दोन तीन शिसाद आणि एक अट्रॉसिटी आणि त्या दिवशी सुद्धा तुम्हाला सांगतो बारा तास उशीर लागला पण आमचे वाघ मनोर झाला <ण्णाँ> तिथे रस्त्यावर बसल्यानंतर त्यांना त्यांना गुन्हा दाखल तिथं करावा लागला आणि अशाच आम्ही जरी सगळ्या वेगळ्या विचाराचे भूमिकेच्या सगळ्या वेगळ्या पक्षात जरी असलो पण ह्यांना न्याय देण्यासाठी आम्ही एकत्र येऊ एवढंच त्या ठिकाणी सांगतो आणि माझे मायको सुपोषण बोलू